काय झालं सांग मला. हा, आपले व्हिडिओ मार्फत संदेश जाऊ दे. हां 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 हां.
घरात जाऊ का?
जाऊ दे. हा, व्हिडिओ मार्फत संदेश जाऊ दे. हां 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 हां. आज बी रडायला लागली का म्हणून व्हिडिओ करा म्हणलं का. काय का थांब, रडलेलं तर दाखव दे थांब. हां, मगाशी म्हणले म्हणून दाखवा. कोणी येणार नाही म्हणून दाखवा. हां हां हां. कोण कोण येणार नाही? हां, चल तुला मुंबईला घेऊन जातो. चल, येते का? हो, येते का? चल चल, येते का मुंबईला? येते का? हो.
नुसतं म्हणून काय करायचं आहे?
तुझ्या भावाने आहे पाहिजे. तुझी मम्मी पण इकडं आहे, तू पण इकडं आहे, तुझी दुसरी बहीण बी इकडं आहे. तुझ्या भावाने यायला पाहिजे नेमान इकडे. एकटंच आहे तिकडे ती. एक टायमाला यायला पाहिजे का नाही? काय बायकोला घ्यायचं नाही यायचं तिथं? आपल्याला तिकडे जाता येते का? एवढे लेकरन बाळण, दुसरी बहीण बी इकडंच आहे. हा, मम्मी बी इकडंच आहे. बिचारानं एकट्याला का होतं त्याला? परदेशी येतं एका दिवसात. हा, त्यांचं काम आहे यायचं.
त्यांना येत नाही ते नाही कोणच येणार.
कोण नाही, माझी बहीण येणार आहे की एक.
तुमच्या बहीण येणार, तुम्हाला राखी बांधणार. मी नाही का माझ्या भावाला बांधते कुठल्या?
ए, वाजू नको फोन. आता त्यांची त्यांना काय पाहिजे आता. हा, ए वाजू नको घे. हा, त्यांची त्यांना कळायला पाहिजे का नाही? जाऊ दे, पुढल्या वर्षी बांधू, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या आपण वेळेला आल्यावर कळ कळ दाखवू त्यांना इसका आपला, त्याशिवाय नाही कळत. होय, अशा टायमाला येत नाही ते ना कोण. अशा टायमाला कोण येत नाही ते ना. हो. हा, बंदूक. असल्या टायमाला कोण नाही ते आपल्या टायमाला दाखवू त्यांना गरज पडल्या हो एका एकाला, त्याशिवाय नाही कळत. नको तेव्हा येऊन जाते ती ना ती त्यांचं काम असल्यावर. बघू परत. मला बी आता राग झाला. खुशा उडवतो तुझं. होय, बरोबर आहे का नाही?
एकटा म्हणलं तर नाही यायला पाहिजे.
एकटा नाही, बाकीच्याला पण कळा पाहिजे. नको तेव्हा हेलपाडे मारते ती.
मग काय?
हा.
बाकी पौर्णिमाला येत नाही, इरेवर येते ती.
हा, बघ की इरवारी कुठं भेटतेली?
मग त्या टायमाला यायचं करते व्हायचं
तिकडे जा, तिकडे जा. बघ की, तिकडे जा, तिकडे जा. जाऊ दे, रड नको, जाऊ दे. करून दाखवायचं असते, बोलायचं नसते. जाऊ दे, एवढं ताण घ्यायचं आहे का?
तिथं बोलते तसं बोलायचं त्याला काय होतंय?
हं, लय ताण घ्यायचा नाही. जाऊ दे, रड नको. मला राखी बांध, जाऊ दे.
तुम्हाला असते काय?
वाईंच्या गावात गावात.
तुला राखी बांधायची काय? माझ्या मामाचं पोरग कोण लागतं इथं? मामाचं पोरग.
भाऊ लागतंय.
माझ्या मामाचं पोरग. चल बायाला बांध, ताण घेऊन.
पण नाही ती आता साधं बाहेर या कोणतरी येते दिसली.
कोण येत नाही, जाऊ दे, येत नाही म्हणते.
नाही ते येणार म्हणून तर.
जाऊ दे, आपलं बाहेर आहे की रानात.
हा, बायाला बांध, जाऊ दे, टेन्शन घ्यायचं नाही आता आईला जा.
त्याला कळत नाही यायचं, दोन बहिणी इकडं आहे, यायचं समजत नाही त्याला.
हा, आईच्या भावाला बांधा जाताना तू पण बांधून टाक हो.
जनाशी तर कुठं म्हणतीय, साध्या बहिणीलाच म्हणतीय, तीच भाऊ आहेत आपलं बनायचं.
हा, जाऊ दे. हा, ती पण येणार नाही या वर्षी, आता काय जर घोटाळा झाला.
ती पण येणार नाही ते म्हणून तर वाटायला लागली.
होय, रानात बाहेर आहे काय होतंय?
हा, रानातल्या बाहेर बांधू आपण, ताण घेऊन होय.
त्याला सुट्टीच आहे का हो?
हा, चल जाऊन यायचं का रानात?
दाद्यानं दाद्या नसलं तर दोघं तर येते ती, तर ती दोघं पण येत नाही ती.
जाऊ दे, आवरा, चला रानात जाऊ, चला तिकडे बांधून येऊ, जाऊ दे.
तिथं चालतंय का बांधलेलं?
त्याला काय होतंय?
आपल्या झालं नाही का भाऊ?
हां, बरं भाऊ, काय होईल ते होईल.